Amravati जिल्ह्यातील शिरजगाव मोझरी या गावात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढल्याने प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गावात दिवसाच्याही वेळी शांतता, शेताच्या दिशेने एकही हालचाल नाही. शेतकरी मजूर शेतात जाण्यास घाबरत असल्याने शेतीची सर्व कामे ठप्प झाली आहे. शिरजगाव मोझरी परिसरातील नागरिक गेल्या काही दिवसांपासून दहशतीत जीवन जगत आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याचे पाऊलखूण, गुरढोरांवर हल्ल्याचे प्रयत्न, रात्री उशिरापर्यंत ऐकू येणारे डरकाळ्यांचे आवाज यामुळे संपूर्ण गाव सावध आहे. बिबट्याचा वावर जास्त करून गावालगतच्या शेतात आणि ओसाड भागात दिसत असल्याचे ग्रामस्थ सांगत आहेत. दिवस असो की रात्र, कोणीही एकटे बाहेर पडत नाही, तर महिला मुलांना तर घराबाहेर जाण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. शेतकरी सांगतात की दरवर्षी याच काळात पीक सांभाळण्याचा हंगाम असतो, पण यावर्षी बिबट्याच्या भीतीने शेतीकाम पूर्णपणे थांबले आहे. मजूरही शेतात येण्यास नकार देत आहेत. गावकऱ्यांच्या तक्रारीनंतर वनविभागाने तत्काळ पथक गावात पाठवले. बिबट्याचा अचूक ठाव ठिकाणा समजण्यासाठी सर्वे आणि ट्रेनिंग सुरू करण्यात आले आहे. रात्री उशिरा वनविभागाने जंगल परिसरात मोठा पिंजरा उभारला. पिंजऱ्यात बकरीचे आमिष ठेवण्यात आले, ज्यामुळे बिबट्याला सुरक्षितरित्या जेरबंद करता येईल. वन अधिकाऱ्यांनी नागरिकांना रात्री बाहेर न पडण्याचा सल्ला देत पथके रात्री गस्त वाढवण्यात आली आहे. बिबट्याला पकडले जाण्यापर्यंत ग्रामस्थ सतत सावध राहत असून गावात रात्रभर पहारा तर सार्वजनिक ठिकाणी घोषणा करून लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले जात आहे. गावकऱ्यांची एकच मागणी, बिबट्या पकडला जाईपर्यंत आम्ही सुरक्षित नाही. बिबट्या पिंजऱ्यात अडकतो का की वनविभागाला आणखी उपाययोजना कराव्या लागतील, परंतु शिरजगाव मोझरीतील नागरिक सध्या पूर्णपणे भीतीच्या छायेत जीवन जगत आहेत.
गेल्या 10 दिवसापासून शिरजगाव मोझरी, धोत्रा, सालोरा, शिवणगाव या सगळ्या शिवारामध्ये बिबट्याचा वावर आहे. आम्ही वन विभागाकडे तक्रारी केल्या होत्या. एक पिंजरा बसवला त्यांनी, मात्र त्यामध्ये आजपर्यंत बिबट्या सापडला नाही. पण काल रात्री RFO Chaudhari यांनी गाव बैठक घेतली, गावामध्ये सुरक्षेच्या उपाययोजना सांगितल्या, गावाचं सहकार्य मागितलं. आम्ही त्यांना सहकार्य करतोय, त्यांच्या उपाययोजनांचं आम्ही पालनही करू, आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने काळजीही घेऊ. पण गेल्या 10 दिवसापासून जो बिबट्याचा वावर आहे या वनक्षेत्रामध्ये, तर शेतकरी घाबरलेले आहेत, लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतकऱ्यांचं रब्बी पिकाचं पेरणी थांबलेली आहे, कापूस वेचा होत नाही आहे, मजूर शेतात जात नाही आहे. हे दहशतीचं वातावरण सध्या या संपूर्ण शिवारात आहे. त्यामुळे आणि याच वन परिक्षेत्राला लागून चांदुर्ले वन परिक्षेत्र सुद्धा आहे, म्हणजे धोत्र्याच्या पलीकडचा भाग हा चांदुर्ले वन परिक्षेत्रात येते. त्यामुळे माझी मागणी आहे आणि या गावातील शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे की चांदूर रेल्वे आणि तिवसा दोन्ही वन परिक्षेत्राच्या वन विभागाने एकत्र सर्च ऑपरेशन राबवून इथे या सगळ्या बिबट्यांना जेरबंद करावं. कारण शिरजगाव मोझरी या सगळ्या गावाच्या सभोवताल बिबट्याचे ठसे आढळून आलेले आहे. मी आत्ता सुद्धा शिवनाथ हगवणे यांच्या शेतातून आलो, त्या ठिकाणी सुद्धा बिबट्याचे मोठे ठसे आहे. आता सर्वात महत्त्वाचं असं आहे की बिबट्याचा ठसा आणि वाघाचा ठसा हा सारखाच असतो, त्यामुळे तो पट्टेदार वाघ आहे की बिबट्या आहे आणि बिबट्या एक आहे की त्याचे पिल्लं पण आहे हे अजून काही समजून येत नाही आहे. त्यामुळे वन विभागाने तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा एखाद्या जर शेतकऱ्याचा जर जीव गेला तर आम्ही याला वन विभाग जबाबदार राहणार आहे.